नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची, बाळाची, बाळंतिणीची, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, लहान मुलांचा खेळ कसे असावे, अभ्यास कसा घ्यावा, मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळ्यात लहान मुलांना Dehydrationचा त्रास बऱ्याच वेळा दिसून येतो. शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे हा त्रास होतो. याचे गंभीर परिणाम झाले तर मुलांना चक्कर येणं, अस्वस्थता वाटणं, डोकेदुखी, अशक्तपणा, उन्हाळी कॉन्स्टिपेशन असेही त्रास होऊ शकतात. मुलांना Dehydration होणार नाही यासाठी विशेष काळजी घेणं गरजेचं असतं, किंवा जर हा त्रास झालाच तर त्याची लक्षणे ओळखून त्यावरती योग्य ते उपाय करणं गरजेचं असतं, म्हणजे पुढे होणारे त्रास आपण कमी करू शकतो. आज आपण त्याबद्दल माहिती पाहूया. Dehydrationची कारणे. लहान मुलांमध्ये Dehydrationचा त्रास होऊ लागला तर त्याची प्राथमिक लक्षणे त्यांच्या शरीरावरती दिसून येतात. ही लक्षणे ओळखून त्वरित त्यावरती उपाय करणं गरजेचं असतं, म्हणजे पुढे होणारे मोठे त्रास आपण कमी करू शकतो. मुलांच्या शरीरामध्ये जर पाण्याची पातळी कमी झाली तर ओठ, जीभ, त्वचा कोरडी झालेली दिसते. ओठ त्वचेवरती भेगा दिसून येतात. लहान मुलांमध्ये दिवसभरात लघवीचं प्रमाण खूप कमी झालेलंही दिसून येतं. मुलं जर 5 ते 6 वेळापेक्षा कमी वेळा मूत्रविसर्जन करत असतील तर शरीरामध्ये पाण्याची पातळी कमी आहे हे लक्षात घ्या. शरीरामध्ये पाण्याची पातळी कमी झाली असेल तर लघवीचा रंग पिवळा किंवा लालसर दिसून येतो. लहान मुलांची त्वचा सुरकुतलेली दिसते. चेहऱ्यावरतीही निस्तेजपणा आलेला दिसून येतो. लहान मुलं अशा वेळी खूप सुस्त, अस्वस्थ आणि निरुत्साही दिसतात. लहान मुलांच्या शौचासाठी खूप त्रास होतो. मुलांना कॉन्स्टिपेशनचा त्रास अशा वेळी खूप जास्त जाणवतो. तसेच शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असेल तर मुलांना चक्कर येणं, अशक्तपणा जाणवणं, मुलांची त्वचा कोरडी होणं, निस्तेज झालेली दिसून येते. Dehydration होण्याची कारणे. Dehydrationचे सगळ्यात मुख्य कारण म्हणजे उन्हाळ्यात वातावरणामध्ये जास्त उष्णता वाढलेली असते, त्यामुळे शरीरातील उष्णताही वाढली जाते आणि शरीरातील पाण्याचं प्रमाण खूप लवकर कमी होतं. बाळाच्या आहारामध्ये पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थ, पुरेसं पाणी नियमित दिलं झालं नाही तर मुलांना Dehydrationचा त्रास खूप लवकर आणि जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो.
लहान मुलांच्या शरीरामध्ये पाण्याची पातळी टिकवून ठेवण्यासाठी, शरीरामध्ये थंडावा निर्माण करण्यासाठी पुरेसा आहार देणं गरजेचं असतं. लहान मुलांना वातावरण उष्ण असताना शरीर थंड राहण्यासाठी पूरक आहार, कपडे, घरातील वातावरण थंड राहील यासाठीही विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना असे कुठलेही त्रास होऊ नये यासाठीचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या लिंक दिलेली आहे. बऱ्याच वेळा वातावरणातील उष्णता जास्त असल्यामुळे उष्माघाताचाही त्रास दिसून येतो. उष्माघातामुळे लहान मुलांना उलटी होणं, सतत जुलाब होतात. अशा जास्त प्रमाणातील उलटी आणि जुलाबमुळे शरीरातील पाण्याची पातळी झपाट्याने कमी होते आणि त्यामुळे Dehydration होण्याची शक्यता सर्वात जास्त असते. वातावरण बदलल्यामुळे बऱ्याचशा मुलांना ताप देखील येतो. अशा वेळी लहान मुलं आहार, पाणी घेणं टाळतात. शरीरात उष्णता वाढली असल्यामुळे शरीरामध्ये पुरेशा प्रमाणात अन्नपदार्थ न गेल्यामुळे पाण्याची पातळी झपाट्याने कमी होते आणि Dehydrationचा त्रास दिसून येतो. बरीच लहान मुलं स्वतःहून पाणी पित नाहीत किंवा द्रव पदार्थ घेणं टाळतात. अशा वेळीही मुलांना Dehydration होण्याची शक्यता सर्वात जास्त असते. त्यामुळे लहान मुलांना स्वतःच्या हाताने पाणी, द्रवपदार्थ, ज्यूस घेण्याची सवय लावली तर हे त्रास कमी करता येतात. Dehydrationसाठी प्रभावी उपाय. उन्हाळ्यात वातावरणातील उष्णता जास्त असल्यामुळे आहारातील भरपूर प्रमाणात पाणी, द्रवपदार्थ, रसाळ फळे नियमित घेण्याचा सल्ला दिला जातो. म्हणजे मुलांना शक्यतो Dehydration होणार नाही. लहान मुलांना शक्यतो उन्हाच्या वेळेमध्ये बाहेर घेऊन जाणं टाळा. बाहेर पडणं आवश्यकच असेल तर पूर्ण कपडे, डोक्याला टोपी, डोळ्यावरती गॉगल, छत्री अशी सगळी काळजी घेऊन बाहेर पडा. बाहेर पडत असताना मुलांसाठी पुरेशा प्रमाणात पाणी, फळांचे ज्यूस, रसाळ फळं सोबत ठेवा आणि ठराविक वेळानंतर मुलांना हे पदार्थ सतत देत राहा. लहान मुलांना Dehydration जर दिसून आलं तर मुलांना ORS, glucose, लिंबू पाणी, गूळ पाणी, फळांचे ज्यूस, भरपूर द्रव पदार्थ, ताक, दही, नारळ पाणी, उसाचा रस असे पदार्थ जास्त प्रमाणात देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे लहान मुलांमध्ये शरीरातील पाण्याची पातळी खूप लवकर वाढायला आणि टिकून राहायला मदत होईल. हे पदार्थ लहान मुलांच्या आहारामध्ये नियमित दिल्याचाही फायदा होतो. जर हा त्रास जास्त असेल तर अशा वेळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ॲडमिट करण्याची आवश्यकता असते. म्हणजे सलाईनमधून शरीरामध्ये पाण्याची पातळी खूप पटकन वाढवता येते आणि पुढे होणारे त्रास यातून टाळता येतात. लहान मुलांना Dehydrationचा त्रास होऊ नये यासाठी घरातील वातावरण, मुलांचं शरीर थंड राहील याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं असतं. त्यासोबतच शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारे पदार्थही आहारामध्ये नियमित देणं गरजेचं असतं.
Dehydration मुळे जुलाब, उलटी असे त्रास होत असतील, जास्त प्रमाणात ताप असेल तर अशा वेळी डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटून तपासणी करून घेणं गरजेचं असतं. म्हणजे योग्य ते औषधोपचार करून पुढे जास्ती होणारा त्रास आपण कमी करू शकतो. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही सगळे सविस्तर व्हिडिओज, उन्हाळ्यामध्ये मुलांना देण्यासाठी पौष्टिक, शरीरामध्ये थंडावा निर्माण करणाऱ्या रेसिपीज कशा बनवाव्या यासाठीचेही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. शरीरात पाण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी लिंबू पाणी, गूळ पाणी, नारळ पाणी, कोकम सरबत, आवळा सरबत, कैरीचं पन्हं, उसाचा रस, नारळ पाणी, ताक, लस्सी, दही, साखर, दूध आहारामध्ये नियमित दिल्याचाही फायदा होतो. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओज नवनवीन पालकांसोबत शेअर करत राहा. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज परत पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन माहिती.